बांधकाम कामगारांना भांडी आणि सेफ्टी किटचं वाटप करा या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम, painter, welder, furniture, plumber, wireman रोजगार हमी योजनेतील कामगारांना गृहोपयोगी वस्तू अर्थात भांड्यांचा संच आणि सेफ्टी किटचं वाटप त्वरित चालू करावं आणि इतर लाभाची प्रकरणं निकाली काढण्याच्या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. शासनानं बांधकाम आणि इतर कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच अर्थात भांडी आणि सेफ्टी किटचं वाटप तसंच कामगारांच्या आर्थिक लाभाचं वाटप गेल्या 6 महिन्यांपासून सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयानं बेकायदेशीरपणे बंद केल्यामुळं कामगार शासकीय योजनेपासून वंचित आहेत. कामकाज बंदबाबत कुठलेही आदेश नसताना हे कृत्य बेकायदेशीर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागानं 15 सप्टेंबर 2017नुसार नोंदणीकृत कामगार संघटनांना विश्वासात घेऊन काम करण्याचे आदेश कामगार विभागांना दिले. त्याची अंमलबजावणी सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयाकडून होत नसल्याचं निवेदनात म्हटलं आहे. या संदर्भात गेल्या 2 वर्षांपेक्षा जास्त काळापासून कामगार संघटना महासंघ सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं शासन प्रशासनाकडं पत्रव्यवहार पाठपुरावा करून देखील दखल घेतली नसल्यामुळं शासनाच्या विरुद्ध हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, साहेबांना तेगेळ्ळी, सिद्धार्थ बोराडे, छगन पंढरे, एजाज शेख, मिलिंद गायकवाड, जब्बार पटेल, ज्ञानेश्वर देशमुख, जावेद नदाफ, शिवाजी कांबळे, जहीर शेख, बाबा बागवान, ज्ञानेश्वर गोरवे, राजू जाधव, संदीप भागवत, सुनील बडे, दत्ता हिंगोले, शाहिदा मुलाणी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.